Now coming up next is a wonderful performance titled Chimni Udali पोपट पिसाटला. A symbolic performance inspired by the chirping of sparrows and harmony in nature. Let's welcome our natural lovers to the stage. Let's welcome them on the stage with a big round of applause. Now start music.
लई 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 नॉटी लई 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 नॉटी लई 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 वाकडा मिशीचा आकडा लई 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 नॉटी लई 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 वाकडा मिशीचा आकडा पाटलाचा नाद तुम्ही करू नका. धोतर घालून कोटवर टाकला पाटलाच्या वाटेला जाऊ नका. डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या या. लई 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 नॉटी लई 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 नॉटी लई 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 लई. हे इश्काच्या वाऱ्यात पाटील जोमात, इश्काच्या वाऱ्यात पाटील जोमात, अंगात सलगी भरली आता. काहूर दोघात भीतीच्या पल्ल्याड आटगळ दारात लावू आता. इश्काच्या वाऱ्यात पाटील जोमात, अंगात सलगी भरली आता. काहूर दोघात भीतीच्या पल्ल्याड आटगळ दारात लावू आता. अशी भिंगरी वाड्यात शिरली, अंगात घुमली, लाजेचा आवलय आणू नका. डोक्यावर टोपीनी तोंडात पान, डोक्यावर टोपीनी तोंडात पान, पाटील गातो या गाणं. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. लई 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 नॉटी.
लई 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 नॉटी लई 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 लई. मग शिकाऱ्याच्या हातामधून, शिकाऱ्याच्या मी सटला, तुझी चिमणी उडाली भुर भुर, माझा पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली भुर भुर, माझा पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली भुर, माझा पोपट पिसाटला. मी आनंदानं पिऊन पडून, म्या झाडाखाली पिऊन पडून धिंगाणा घातला. तुझी चिमणी उडाली भुर भुर, माझा पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली भुर भुर, माझा पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली भुर भुर भुर, माझा पोपट पिसाटला.
खूपच सुंदर असा परफॉर्मन्स आपल्याला दाखवलेला आहे आमच्या चौथीचे.
जबरदस्त परफॉर्मन्स. या परफॉर्मन्सवर खुश होऊन आपल्याला पारितोषिक आलेले आहेत. सुरेश आचने मुरंबीकर यांच्यातर्फे पाचशे एक रुपये बक्षीस आलेलं आहे. नरहरी शिंदे दोनशे रुपये, एकनाथ शिंदे शंभर रुपये, त्याचबरोबर आर्या बालाजी सोनवळे शंभर रुपये, गौरव बालाजी सोनवळे शंभर रुपये.